Audio Jungle.
Public five चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच फुलंब्री येथील वाघोळा रामेश्वर विद्यालयात रोटरी क्लबच्या वतीने विद्यार्थ्यांना मोफत सायकलचे वाटप करण्यात आले. यावेळी हे वाटप शालेय समितीचे अध्यक्ष विकास गायकवाड व संतोष गावंडे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी मुख्याध्यापक भगवान उबाळे, कैलास व्यवहारे, संतराम मोरे, गुलाब मेश्राम, गौतम पाखरे व विद्यार्थ्यांची उपस्थिती होती.
कार्यक्रम असताना जर बोलले तर मला असं वाटेल की तुम्हाला माझं भाषण फार आवडलं आणि मी जास्त वेळ बोललो, त्याच्यामुळे मी फार कमी बोलावं, तुम्ही शांत चित्तानं ऐकावं असं मला वाटतं. हम्म? लायन्स क्लब या संस्थेला, रो-, रोटरी क्लब या संस्थेनं आपल्या मुख्याध्यापकांच्या आणि शालेय समितीच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी विद्यार्थिनींना ज्या सायकली दिल्या त्या सायकली विद्यार्थिनींना वितरण प्रसंगी या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले आपल्या पंडित दीनदयाल उपाध्याय शिक्षण संस्थेच्या चितेगाव येथील स्वामी विवेकानंद विद्यालय या शिक्षण संकुलाचे अध्यक्ष असलेले आदरणीय संतोष नाना गावंडे, या शैक्षणिक सत्रात जे नव्याने मुख्याध्यापक झाले आणि नव्याने या शाळेवर आले आणि त्या नव्या नियुक्तीतून रामेश्वर विद्यालयाची जी विकासाची एक संकल्पना होती तिला एक नवीन रूपडं बघताना ज्यांच्यामुळं मिळतंय ते आदरणीय उबाळे सर, ज्यांच्याकडून उद्याचे या विद्यालयातून काही वैज्ञानिक तयार होणार आहेत, अशा पद्धतीने प्रयोगातून जे शिक्षण देतात, या शाळेच्या स्थापनेपासून या विद्यालयाशी ज्यांची नाळ जोडलेली आहे, गावाशी नाळ जोडलेली आहे, असे आपल्या विद्यालयाचे विज्ञान शिक्षक व्यवहारे सर. आताच कार्यक्रमाच्या अगोदर मी ज्या वर्गावर जाऊन आलो त्या त्या वर्गातल्या विद्यार्थ्यांशी संवाद साधल्यानंतर ज्यांचं मुलांच्या शैक्षणिक याच्यामध्ये अतिशय बारकाईनं लक्ष आहे आणि ग्रामीण भागातल्या मुलांमध्ये खऱ्या अर्थानं एक न्यूनगंड असतो, मला जरा इंग्लिश कमी येते, मी आता काय केलं पाहिजे, तर ते इंग्लिशचं शिक्षण हसत खेळत आणि विद्यार्थ्यांच्या शेवटच्या विद्यार्थ्यापर्यंत जाईल असं इंग्रजीचे शिक्षक श्री चव्हाण सर आणि ज्यांनी अगदी आपण वर्गात गेल्यानंतर मुलं उभे राहतात आणि दर तारखेला त्या दिवशीचा ते पाढा म्हणतात, त्यातून शिक्षकाचं अभिवादन पण होतं आणि विद्यार्थ्यांची पाड्याची हे पण होते. असे गणित शिक्षक श्री मेसराम सर या कार्यक्रमासाठी पालक म्हणून आवर्जून उपस्थित असलेले या ठिकाणी पोफळ्याचे आजीनाथ गाडे, विठ्ठल शिंदे, आनंदा शिंदे, लोहगड नांदेडहून उपस्थित असलेले पालक श्री बोदरे, गणेशराव गाडे, भाऊसाहेब गाडे आणि विद्यार्थिनी खूप आहेत, परंतु आता आपल्याला आलेली जी देणगी आहे ती कमी आहे, म्हणून आपण एक विचार केलाय की इथून आता ज्यावेळेस आपण नावं दिले त्यावेळेस पोफळ्याच्या मुलींसाठीची गाडीची व्यवस्था नव्हती आणि म्हणून आपण पोफळ्याच्या विद्यार्थिनींना आपण ते देऊ असं सरांचं आमचं ठरलं होतं. पण पाच नावं कोणती द्यायची, तर मग आपण दहावीच्या विद्यार्थिनी अशा याच्यासाठी हे केलं होतं की त्यांचं एकच वर्ष बाकी होतं, म्हणून आठवीच्या मुलींना जर दिल्या तर त्या तीन वर्ष वापरतील, नववीच्या मुलींना दिल्या तर त्या दोन वर्ष वापरतील. म्हणून आपण पोफळेच्या ज्या सहा मुली होत्या त्या सहा मुलींचे नाव आपण त्यात दिले होते. त्यातले पाच मुलींचे नाव त्यांनी पाचच सांगितले, पण आपण जरा तीन, मला वाटतं चार मुली आठवीला आहे पोफळ्याच्या आणि तीन आणि नववीला दोन, तीन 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 अशा सहा मुली होत्या. परंतु किशोरची मुलगी कुठे आहे, शिंदे, तिचं एक नाव राहिलं. परंतु बेटा मी तुला सांगतो की आपण आणखी देणगीदार शोधू, देणारे खूप आहेत, आपण जरा मागायला कमी पडतो, म्हणून आणखी कोणीतरी शोधून
देणार विकासराव, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता त्याचे हातही घ्यावे.
तर आपण तिच्यासाठी एक सायकल घेऊन येऊ.
नानांनी जे
कोण कोण शिंदे कोणती मुलगी कुठं बेटा उभा राहा. तू तिला नाही भेटली का सायकल? बरं, अरे पाच मुली सर, आता या पाच सायकलीवर जातील, ती कशी येणार एकत्र? गाडी आहे का? बरं, एक काम करा सर, काय जी किंमत असेल ती सायकल खरेदी करा, ती सायकल माझ्यातर्फे तिला सप्रेम भेट. पण परंतु परंतु बघा बघा तुमचं तुम्ही ज्यावेळेस शाळा सोडून जाताल, सायकल चांगली चालवायची काळजी घ्या आणि शाळा सोडून जाताल तर त्या सायकल पुन्हा शाळेत वापस द्या, तुमच्या दुसऱ्या विद्यार्थिनीला द्या कामा येते. चला, धन्यवाद. मी माझ्यातर्फे सर उद्याच ती सायकल आणून घ्या. मी
धन्यवाद नाना. आणि अशा पद्धतीने नानांनी आपलं म्हणजे मी गेल्या दोन तीन दिवसाचा विचार करत होतो की आपण कोणाला मागितलं पाहिजे, तर या खऱ्या अर्थानं आज आजची जी परिस्थिती आहे, आपल्याकडं आठवी, नववी आणि दहावी असं तीन वर्गाचं जे पंचवीस वर्षापासून रामेश्वर विद्यालयाचं जे शिक्षण चाललंय आणि आपण आता यावर्षी पुढच्या जून
हा, तुमचं तिकडे लक्ष आहे, माणूस सगळीकडे लक्ष आहे. ये मागे मागे सरळ येते हो, मागे मागे हो, बाउंड्री लाईन.
असा कमी असेल. हम्म.
हा, वा वा, विकास पाटील आणि पालकांचं टाळ्या वाजवून जरा स्वागत करा. खूपच सुंदर सायकल चालवली असेल.
विकास दादाला वापस द्यायची सायकल.
ज्याने आवाज काढला ना, हा,
चला चला नाना, चला चला या.
तुमचं तिकडे लक्ष, माणूस सगळीकडे लक्ष आहे.
आता गोल हे करू तिकडे व्हॉलीबॉलकडं है ना.
मागे मागे सरळ येते हो, मागे मागे हो, बाउंड्री लाईन. हा, वा वा, विकास पाटील आणि पालकांचं टाळ्या वाजवून जरा स्वागत करा. खूपच सुंदर सायकल चालवली असेल.